नमस्कार. आज वार शनिवार दिनांक सव्वीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सालाबादप्रमाणे पवनामाईचे जलपूजन करून खणा नारळाची ओटी भरण्यात आली. याप्रसंगी पुणे जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख भारत ठाकूर, महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष भरत भोते, समन्वय अनिल भालेराव, रवींद्र गायकवाड, बाळासाहेब शिंदे, संघटक किसनजी तरस, विभाग प्रमुख उमेश दहीभाते, शाखा प्रमुख सुरेश गुप्ता, शनी मोहिते, प्रवीण कालेकर, किशोर शिर्के, उमेश ठाकर, शंकर दळवी, रोहिदास लोखंडे, हनुमंत पोटफोडे, प्रकाश सावंत, आकाश वाळंज, नारायण कारके, वडगाव शहर प्रमुख राहुल नखाते उपस्थित होते. पवना धरणग्रस्त यांच्या पुनर्वसन तसेच जमिनींचे प्रश्न, प्रलंबित प्रश्न केव्हा मार्गी होणार, तसेच निसर्गाने अशीच कृपाछत्र ठेवून धरणमध्ये जलसाठा लोकांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी भरघोस मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली.
त्यांनी आपल्या पाणी पळवायचा विचार केला. त्या सालामध्ये आपण ते काम त्यांचं होऊ दिलं नाही आणि आठ सालापासून नऊ दहा ते पंचवीस पर्यंत आपल्यावरती आघात झाले. दोन हजार अकरामध्ये जन आंदोलन नऊ ऑगस्ट क्रांती दिनाला झाला. त्या टायमाला आपण आपल्या मावळ तालुक्यातले आपल्या पवन मावळातले तीन शहीद झाले. हा पिंपरी चिंचवडला पाणी नेण्याचा घाट ज्यांनी घातला त्यांच्याही विरोधामध्ये आपण हा सगळा कार्यक्रम केला आणि दोन हजार आठ पासून आपण या शेतकऱ्यांच्या माध्यमातून या जे शहीद झालेत, ज्यांना गोळ्या लागल्यात त्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही पवना धरणाचं भरल्यानंतर की ते सगळ्या विश्वाला पाणी देतं, जगाला पाणी देतं, पिंपरी चिंचवडला देतं, मावळ तालुक्यामध्ये सर्वांना पाणी पुरेल असं पाणी आत्ता पा पंच्याऐंशी टक्के धरण भरले. धरणातलं पाणी बाहेर सोडलेलं आहे, शेजारच्या गावांना इशारा दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपण हे भूमिपूजन, पाणी पायापूजन करत असताना, पाणीपूजन करत असताना या पवना माईला आपण साडी चोळी बांगड्यांची वटी भरून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना पेढे वाटून पेढे भरून या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम दरवर्षी करतो तो दरवर्षीच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी तो कार्यक्रम करतो. आता उठल्यानंतर कुणीही काही म्हणल, आपण पाणी पूजन करण्यासाठी कोणालाही रोखू शकत नाही. ज्यांना कुणाला करायचं त्यांनी करू शकता, परंतु आम्ही जे सालाबाद करत आलेलो आहे ते पाणीपूजन आम्ही आज या ठिकाणी करतोय.
याच्यामध्ये कुणी कुणाला वाईट वाटून घेण्याची काही गरज नाहीये. ज्याला करायचंय, ज्याला आवड आहे की ज्या धरणा पवनाचं पाणी आपण पितो, त्यांनी प्रत्येकाने जरी या ठिकाणी येऊन पूजा केली तरी या पवना धरणामध्ये जे पाणी साठा होतो त्या पाणी साठ्यामुळं आपण सर्व पाणी पितो. प्रत्येकाला तो अधिकार आहे की या ठिकाणी येऊन त्यांनी ते पूजन करायचंय. आपण कुणाला अडवू शकत नाही, कारण नाही कुणाच्या आणि
पण पाणी आमच्या हक्काचं बापाचं. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
यानंतर पाणी नेण्याचा घाट अजूनही चालू आहे, अजूनही चालू आहे की आता आमचं सरकार आलं आम्ही नेणार, परंतु आमच्या या मावळमध्ये रक्ताचं पाणी कुणी पिऊ नये. जे आमच्या पवना माईनी धरणातनं पाणी जातं नदीला आणि ते नदीचं पाणी कॅटोरला जातं, त्यांनी तिथून त्यांना पाणी आकुर्डीतून मिळतंय, त्यांनी तेच पाणी प्यावं. आमच्या नदीतलं पाणी, धरणातलं पाणी डायरेक्ट नेण्याचा कुणी घाट घालू नये. आणि त्यासाठी सगळ्यात अगोदर हा दोन हजार अकराचा जल्लोष झाला किंवा त्या ठिकाणी जल्लोष करत असताना आमचे शेतकरी शहीद झाले, त्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी सर्वात आधी कुणी आला असेल तर तो शिवसेनेचा वाहक उद्धव साहेब मदतीसह या ठिकाणी आले आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन भेटले, प्रत्येकाचं सांत्वन केलं. आणि अशा पद्धतीने काम करणारा हा आमचा शेतकऱ्यांचा नेता माजी मुख्यमंत्री यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही उद्धव साहेबांना पोषक असेल असेल अशी कामं आम्ही या मावळ तालुक्यामध्ये करतो. शेतकऱ्यांना या ठिकाणी या धरणामध्ये ज्यांच्या शेते गेल्यात बहात्तर साली, आज तागाईत त्यांना दोन इंच जागा कुठं दिलेली नाहीये. फक्त सरकार फसवतंय की आम्ही आता त्यांना जागा देणार आहे, आम्ही दोन एकर देणार आहे, चार एकर देणार आहे. अरे पण आजा गेला, पंजा गेला, नातू आलाय, त्या नातूला सुद्धा अजून जागा दिली नाही. एवढा नालायकपणा जर या सरकारमध्ये असेल तर या हे कुचकामी सरकार यांनी जर घोषणा केल्या तर मला असं वाटतं की ताबडतोब त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावं. ज्या ठिकाणी पाच पंचवीस जणांना गोळ्या लागल्यात अशांना पिंपरी चिंचवडमध्ये काम मिळालं पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आणि ह्या ठिकाणी धरणामध्ये पाणी कमी पडते, साडेआठ टीएमसीचं धरण साडेआठ टीएमसी पिंपरी चिंचवडला नेणार असा ठराव आहे. आणि मग हे साडेआठ टीएमसीचं धरण आणि डेड स्टॉक म्हणून दुष्काळ कधी पडेल सांगता येत नाही, डेड स्टॉक म्हणून दीड टीएमसी पाणी ठेवावं लागतं. मग ते पाणी जर ठेवलं तर मावळ तालुक्याने काय खड्डे उकरून पाणी प्यायचंय का? म्हणून या सर्वांचा विचार न करता फक्त पिंपरी चिंचवड आणि बिल्डर आणि पैसा धनादेश कमावण्याच्या त्याच्यामध्ये ही महानगरपालिका धुंद.